दहिवद जवळ अपघातात एक ठार, ग्रामस्थांनी रोखला महामार्ग. भरधाव ट्रेलरनं धडक देऊन झालेल्या अपघातात एक जण ठार झाला. हा अपघात एक एप्रिलला दुपारी मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर दहिवद तालुका शिरपूर इथं घडला. अपघातानंतर संतप्त ग्रामस्थांनी रास्ता रोको करून तासभर वाहतूक रोखून धरली. पोलिसांनी हस्तक्षेप केल्यानंतर वाहतूक सुरळीत झाली. अजय अशोक पवार, वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार दहिवद असं मृताचं नाव आहे. तो शिरपूर टेक्स्टाईल पार्कमध्ये कार्यरत होता. धुळे इथं जाण्यासाठी घरातून निघाल्यानंतर महामार्गावर वाहनांची वाट बघत उभा असताना भरधाव ट्रेलरनं त्याला धडक दिली. अपघातात त्याला गंभीर इजा झाली असून शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात तातडीचे उपचार करून त्याला धुळ्याच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचार घेताना सायंकाळी त्यांचं निधन झालं. त्यांच्या मागे पत्नी, मुले, भाऊ असा परिवार आहे. बुधवार दिनांक दोन रोजी सकाळी दहिवद इथं अजय पवार यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.